प्रतिवर्षीप्रमाणं यावर्षीही एक पणती शिवरायांच्या चरणी, एक पणती हिंदवी स्वराज्याच्या चरणी ही संकल्पना अंतःकरणात साठवत किल्ले भुदरगडावर दीपोत्सव साजरा केला जातो. भुदरगडावरील शिवमंदिर, राजसदर, केदारलिंग, भैरवनाथ मंदिर आणि परिसरात दिवाळीनिमित्तानं दीपोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ज्या शिवछत्रपतींनी स्वराज्य स्थापन करून संपूर्ण महाराष्ट्र उजळून टाकला, अनेक गडकोट किल्ल्यांची बांधणी केली, ते गडकोट मात्र दीपावलीच्या काळात अंधारात असतात. नेमकं हेच हेरून पर्यावरण मित्र अवधूत पाटील कुटुंबीय, कोरिवडे गावचे भानुदास, श्रीधर कसेकर बंधू आणि मित्रमंडळी गेली अकरा वर्षांपासून किल्ले भुदरगडावरील राजसदर, शिवमंदिर, केदारनाथ, भैरवनाथ मंदिर आणि परिसरात दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. या उपक्रमात राजसदर आणि शिवमंदिर परिसरातील प्लास्टिक कचरा एकत्र करून गडावरून खाली नेण्यात आला. ऐतिहासिक वास्तू तटबंदीवरील उगवलेलं तण काढण्याबरोबरच पावसाळ्यात वृक्षारोपण केलेल्या वडाच्या झाडाला पाणी घालण्यात आलं. शिवमंदिर राजसदरेवर रांगोळी काढण्याची जबाबदारी जान्हवी आणि मिताली पाटील यांनी पेलली. रांगोळीचे उत्कृष्ट नमुने, त्यासाठीची पूर्वतयारी, साहित्याची जमवाजमव अगदी तंतोतंत काटेकोरपणे पार पडली. दाटलेल्या धुक्याची तमा न बाळगता मावळ्यांनी शिवमंदिर राजसदर परिसर रांगोळ्या, भगव्या पताका, आकाशकंदील, फुले, फुलांच्या पाकळ्या, माळांनी झावळ्यांचा वापर करत सजवला. शिवमंदिरात भानुदास कसेकर यांनी शिवगारदाने दीपोत्सव सोहळ्याची सुरुवात केली. आसावरी आणि कार्तिकी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सहभागी सर्व मावळ्यांनी पणत्या, मेणबत्त्या प्रज्वलित केल्या. पणत्यांच्या प्रकाशात पूर्ण परिसर न्हावून निघाला. छत्रपतींच्या जयघोषानं वातावरण शिवमय मंगलमय होऊन आसमंत दणाणून गेलं. तेजोमय दीपोत्सवात भानुदास कसेकर, श्रीधर कसेकर, अथर्व पाटील, आर्यन पाटील, जगदीश मिसाळे, शुभम पाटील, कुणाल मिसाळे, किशोर नार्वेकर, यश पाटील, निवृत्ती पाटील, मल्हार पाटील, दिग्विजय रायकर, क्षितिज पाटील, आसावरी सावंत, कार्तिकी सावंत आणि मोठे बारवे इथल्या युवकांनी सहभाग घेतला. जान्हवी पाटीलच्या शिवप्रेरणा मंत्रानं दीपोत्सव सोहळ्याची सांगता झाली.